सर्व अंतरवाली सराटीतील याला आता अंतरवाली नाही, याला प्रति पंढरपूरच नाव दिलं पाहिजे. हो, आणि माझं तर तुमच्यापेक्षा माझं भाग्य आहे की साक्षात पांडुरंगासमोर मला सेवा करण्याचा योग मिळाला, हे माझं सगळ्यात मोठं. हा, आणि ही विभूती काय साधी सुधी नाही. दादा म्हणजे काय साधी विभूती का? दादांच्या बाबतीत एक वाक्य सांगा, जगाच्या इतिहासात माऊलीनंतर समाधी नाही, तुकोबाराई नंतर वैकुंठ गमन नाही, शिवाजी महाराजांनंतर छत्रपती नाही, आणि मनोज दादा नंतर विभूती नाही. हो, अजून एक वाक्य आहे का, जंगलांमध्ये अनेक हरणांचे कळप आहेत पण सगळ्या हरणांच्या नाभीत कस्तुरी नाही. सगळे गायांचे कळप आहेत पण सगळ्या कपिला नाहीत. सगळ्या कपिला आहेत पण कामधेनू नाही. जंगलात अनेक झाडं आहेत पण कडपतरू नाही. तशी या जगात अनेक नेते आहेत, पुढारी आहेत, पण मनोज दादा जरांगे पाटलांसारखे नाही. हो, आपल्या सर्व मराठ्यांना दोन वाघ दिलेत, एक तर आपले छत्रपती आणि दुसरे तर आपले मनोज दादा. दोन वाघ दिले, सगळ्यात भाग्यवान माणसं आहेत आपण. आणि हे रक्त काय असं आहे, हे रक्त काय आबार गबार नाही, हे रक्त कसं आहे माहिती तुम्हाला? वाजवा, टाळ वाजवा, टाळी वाजवा सर्वांनी. ऐका हे रक्त कसं आहे, ऐका हे रक्त कसं आहे. राजे राजे राजे, ती माती तुम्ही कानाला लावा राजे, ती माती तुम्ही कानाला लावा राजे, ती माती सुद्धा तुम्हाला म्हणेल तो फेच आवाज येत नाही तोपर्यंत हा बाजी खिंडीत आहे. हे रक्त माती लावा कानाला, ती माती सुद्धा तुम्हाला म्हणेल तो फेच आवाज येत नाही तोपर्यंत हा बाजी खिंडीत आहे. आई साहेब, आई साहेब, जनतेच्या पोशिंद्याला लढायला लावा आणि मी माझ्या मुलाच्या लग्नात फेट्याला तुरा काढून मिरवावं हे माझ्या रक्तात बसत नाही. आधी लग्न कोंढाण्याचे मग लग्न रायबाचे. हे रक्त, हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे, हे रक्त गोवा खाऊन थोबाड सडवणार हे रक्त नाही. हे रक्त नाईन्टी पिऊन लग्नात नाचणार हे रक्त नाही. हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे, उद्या सकाळी फासावर न्यायचं आहे, उद्या सकाळी फासावर न्यायचं आहे. सायंकाळच्या वेळी आई मुलाला भेटायला गेली, आई मुलाला भेटायला गेली, मुलगा गजाच्या जवळ आला आणि गजाच्या जवळ आलेल्या मुलांना दोन्ही हात गजाच्या मधून बाहेर काढले आणि बाहेर काढलेले हात मुलांना आईच्या गालावरून फिरवले. आईच्या डोळ्याची कळ ओली दिसली. मुलानं सांगितलं, आई आई काही आई काही उद्या मला फासावर नेणार आहे म्हणून तुझ्या डोळ्यात पाणी आहे का? अरे बाबा, माझ्या डोळ्यात पाणी तुला फासावर न्यायचं म्हणून नाही, मी एका शुराची आई आहे म्हणून माझ्या डोळ्यात आज आनंद अश्रू आहे.
हे रक्त कसं आहे? आई काही आई काही उद्या मला पासावर येतील आई, उद्या मला पासावर येतील आई. आणि तुला सांगतो आई, मला पासावर नेल्यावर तुला सांगतो आई, माझा प्रेत न्यायला तू येऊ नको आई, माझा प्रेत न्यायला तू येऊ नको आई. माझ्या वडिलांना पाठव, गावातल्यांना पाठव. का माझं प्रेत न्यायला जर तू आलीस आणि तू जर माझ्या प्रेताजवळ रडली नाही तर एका शूराची आई प्रेताजवळ रडते, हे माझ्या प्रेताला सुद्धा सहन होणार नाही. हे रक्त, हे रक्त कसं आहे? हे रक्त कसं आहे? वय होतं तेवीस वर्ष पाच महिने सव्वीस दिवस, वय होतं तेवीस वर्ष पाच महिने सव्वीस दिवस आणि दिलं सुळावर नाव होतं भगत सिंग. हे रक्त कसं आहे? हे रक्त कसं आहे? अरे जोपर्यंत आम्हा मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आमचा मराठा समाज गप्प बसणार नाही. अरे आमचा प्राण गेला तरी चालेल, पण आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण मिळवल्याशिवाय राहणार नाही. मनोज दादा जरांगे पाटील, हे रक्त, हे रक्त कसं आहे? हे रक्त कसं आहे? स्वतःच्या खतवणीच्या वह्या डोहामध्ये टाकल्या, स्वतःच्या खतवणीच्या वह्या डोहामध्ये टाकल्या. रामेश्वर भटाने छळ केला, अंबाजीनं मारलं, चारशे एकर जमीन दान केली, स्वप्न पडलं, बाबाजी चैतन्य आले, डोक्या हात ठेवला, मग शुद्ध दशमी आली, अनुग्रह झाला. वयाच्या बेचाळीस वर्ष समाजाने छळ केला, पण जगाच्या बापाने विमान पाठवलं. हे रक्त, हे रक्त कसं आहे? हे रक्त कसं आहे? आई बापानं ध्यान प्रायश्चित घ्यावं लागलं तेव्हा जगाची आई ज्ञानेश्वरी तयार झाली. हे रक्त कसं आहे? स्वतःच्या मुलाचं मुडकं आईनं उखळात गाणं गाऊन काढलंय, हे रक्त आहे. हे रक्त कसं आहे? हे रक्त कसं आहे? वयाच्या पंधराव्या वर्षी तलवार हातात घेणार आहे, वयाच्या पंधराव्या वर्षी तलवार हातात घेणार आहे, वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी अफजल खानाला मारणार आहे, वयाच्या एकावन्न वर्ष जगणार आहे आणि छत्तीस वर्ष महाराष्ट्रातल्या मातीची सेवा करणारे पहिले राजे छत्रपती. हे रक्त, हे रक्त कसं आहे? हे रक्त कसं आहे? वयाच्या एकावन्नाव्या वर्षी देह ठेवला, वयाच्या एकावन्नाव्या वर्षी देह ठेवला. माणसं रडतील यात काय नवल आहे? माणसं रडतील यात काय नवल आहे? घोड्याच्या डोळ्यातल्या पाण्याच्या धारा खळखळा खाली आल्या, घोड्याच्या डोळ्यातल्या पाण्याच्या धारा खाली आल्या. माणसं रडली, सरदार रडले, यात काय नवल आहे? यात काय नवल आहे? चितेला आग लागली, आग आग लागली चितेला आणि वाघ्या नावाच्या कुत्र्यानं चिते तोडी टाकली होती. हे रक्त, हे रक्त कसं आहे? अरे हे रक्त बुटाची पॉलिश करून जगणारं रक्त आहे, बुटात चाटून जगणारं रक्त नाही. अरे हे रक्त मोडेन पण वाकणार नाही. अरे हे रक्त प्रेम करणार रक्त आहे, पण कुणावर?
दिल दिया है जान भी देंगे ए वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे ए वतन.